स्वामी समर्थ. श्री दत्तप्रभू हे अल्पसंतोषी आहेत. थोडक्या सेवेवर ते भक्तास प्रसन्न होऊन अमाप फळ देतात. श्री दत्तांच्या नावाने कोणाही व्यक्तीस अन्नदान केल्यास व जर ती व्यक्ती योग्य असेल तर त्या अन्नदानाचे विशेष फळ लाभते. अन्नाच्या थोड्या भागाने मन बनते. अन्नदात्याचे मन, बुद्धी, चित्त, अहंकार, शरीर मंगलस्पंदनाने भरून जाते. यामुळे त्यांच्यात लोकांना आपल्याकडे पाहण्याची, आकृष्ट करण्याची शक्ती उत्पन्न होते. पुढे पळणीस्वामी म्हणाले, इच्छित वस्तूची समृद्धी म्हणजेच लक्ष्मीचा कृपा कटाक्ष असतो. ही सृष्टी सगळेच नियम सूक्ष्म स्पंदनाने, सूक्ष्म नियमाने चालत असते. श्रीपाद प्रभू प्रत्येक गुरुवारी पंचदेव पहाड येथे सत्संग करीत असत. श्रीपाद प्रभू कृष्णा नदीच्या पाण्यावरून चालत जात. त्यांची पावले ज्या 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 ठिकाणी पडत त्या त्या ठिकाणी एक एक पद्म विकसित होत गेले. म्हणजेच प्रत्येक ठिकाणी त्यांचे पाऊल उमटत गेले. त्या पद्मावर श्रीपादांच्या पावलाचे चिन्हसुद्धा उमटत गेले. ते कसे घडायचे हे मानवाच्या सीमित बुद्धीला न उलगडणारं एक कोडं आहे. एवढंच नाही तर पाण्यावरून चालत जाणं हा सुद्धा एक अद्भुत विषय होता. थोडे दिवस हे सर्व पाहणाऱ्यांना आश्चर्य वाटत असे, परंतु काही काळानंतर लोकांना श्रीपादाची साधारण लीला लक्षात आली आणि श्रीपाद हे किती अल्पसंतुष्ट आहेत, भक्ताच्या थोड्याशा भक्तीवरही किती पटकन प्रसन्न होतात हे लक्षात आलं. आणि म्हणूनच श्रीपाद वल्लभ हे आपल्या भक्तांसाठी कायम धावून येत असतात आणि तत्परतेने त्यांच्यासाठी सतत त्यांच्यासमोर आपले दोन्ही बाहू घेऊन उभे असतात. जणू ते आपल्या भक्ताला आपल्या मिठीत घेण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा भक्त हा त्यांना सदैव त्यांच्याजवळ हवा असतो आणि त्याची भक्ती हीच फक्त त्यांना जवळ करू शकते. म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ यांची भक्ती करणं खूप कठीण आहे असं नाही, सोपं आहे असंही नाही, पण जर त्यांची भक्ती केली तर पटकन ते प्रसन्न होणारे दैवत आहे. म्हणूनच श्रीपादांची भक्ती ही फार अघटित घडणारी अशी एक लीला आहे, जिचा आपण नेहमीच आदर केला पाहिजे आणि अल्पसंतुष्ट होणाऱ्या श्रीपाद श्रीवल्लभांना नमन केले पाहिजे. ओम नमो श्री श्रीपाद वल्लभाय नमः. श्री स्वामी समर्थ.